चंद्रपुरात मानधनवाढ, पेन्शन आणि ग्रॅच्युइटीच्या प्रश्नाला घेऊन अंगणवाडी महिला कर्मचारी संघटनेतर्फे जिल्हा परिषदेसमोर जेलभरो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे दोन्ही मार्गावरील वाहतूक जवळपास दोन तास ठप्प पडली होती. अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ, पेन्शन आणि ग्रॅच्युइटी लागू करण्याचे आश्वासन राज्य शासनाने दिले होते. मात्र कित्येक महिन्याचा काळ लोटून गेल्यावरही या मागण्यांची पूर्तता करण्यात आली नाही. राज्य शासनाने फसवणूक केल्याचे लक्षात आल्याने संतप्त अंगणवाडी सेविकांनी कित्येकदा आंदोलन केले, मात्र त्याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे चंद्रपुरात अंगणवाडी महिला कर्मचारी संघटनेतर्फे जिल्हा परिषदेसमोर जेलभरो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युटी, मानधनवाढ आणि पेन्शन देण्याबाबत आश्वासन पंचवीस जानेवारीला दिलं. या अंगणवाडी महिलांनी बावन्न दिवस संप केला होता आणि यांनी आश्वासन दिलं की ग्रॅज्युटी देणार, पेन्शन देणार, मानधनवाढ करणार. आठ महिने लोटत आहे, आठ महिने एकाही मागणीची पूर्तता त्या झाली नाही.